गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. मंडळी, बघता बघता गणपती आता उद्या अनंत चतुर्दशी आहे. बाप्पा उद्या आपल्या आपल्या घरी जाणार. तर बाप्पांना मोदक आवडतात उकडीचे. तर त्या मोदकांची थोडक्यात माहिती आज मी तुम्हाला सांगते. तर मोदकामध्ये आपण काय घालतो की नारळ आणि गूळ घालतो. तर ह्या गुळामध्ये अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात असतात, ते आपल्या त्वचेसाठी चांगले असतात. आणि मेन म्हणजे गूळ हा पचनासाठी खूप उपयोगी आहे. जेवण झाल्यानंतर तुम्ही थोडासा गुळाचा खडा रोज जर खात असाल तर ही तुमच्या पचनासाठी खूप फायदेशीर आहे. ॲसिडिटीसुद्धा कमी होते याने आणि मेन म्हणजे त्वचेसाठी चांगलं आहे. आणि गूळ हे असं आहे की तुम्ही खूप दमलेले वगैरे असाल काम करून आणि एखादा गुळाचा खडा पटकन तोंडात घातला तर बघा तुम्हाला ऊर्जा प्राप्त होते. आणि पूर्वीच्या काळी अशी पद्धत होती की उन्हातून कोणी आलं, पाहुणे वगैरे आपल्या घरी आले तर आपण पटकन गुळ, पूर्वीचे लोक असे द्यायचे गुळाचा खडा आणि ग्लासभर पाणी द्यायचे. त्या माणसाला तिथल्या तिथं ऊर्जा प्राप्त व्हायची त्या व्यक्तीला. तर असा हा गूळ खूप फायदेशीर आहे. आणि दुसरं म्हणजे आपण मोदकात घालतो ते नारळ, खोवलेला नारळ, नारळ खोवून आपण तो घालतो. नारळ तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे, नारळाच्या झाडाला कल्पवृक्षच म्हणतात. कारण नारळाचे पार शेंड्यापासून ते सगळे पूर्ण ह्याचे फायदेच फायदे आहेत नारळाचे. तर त्याच्यावरती एक मी नंतर व्हिडिओ बनवीन. सध्या तुम्हाला नारळाच्या मोदकामध्ये आपण नारळ घालतो त्याविषयी बोलते. तर तो खोवून नारळ घातला जातो. नारळामध्ये भरपूर प्रमाणात फायबर असतं आणि हे पचनशक्तीसाठी एक नंबर आहे. नारळ आणि गूळ ह्याचे जे मिश्रण आपण तांदळाची उकड काढून त्याच्यामध्ये ते भरलं जातं आणि ते आपण बाप्पाला तो नैवेद्य दाखवतो आणि वर तुपाची धार सोडतो. हे उकडून काढले जातात मोदक, त्याच्यामुळे तेलाचं ॲटोमॅटिक प्रमाण कमी. तूप घातलं, तूप हे आपल्या शरीरासाठी घरी केलेलं तूप हे उत्तम असतं, पचनासाठी उत्तम असतं. आपल्या शरीराला एक प्रकारचं वंगण मिळतं तुपातून. आणि हे जे नारळ आणि गूळ घालून मिश्रण केलेले हे जे मोदक आहेत तर हे खाल्ल्यामुळं आपली पचनशक्ती एकदम चांगली राहते. ह्या दिवसात आपली पचनशक्ती कमजोर असते. पावसाचे दिवस आहेत, ह्या दिवसात आपली पचनशक्ती ॲटोमॅटिक कमजोर झालेली असते. तर आपल्या पूर्वजांनी हे जे सण वगैरे परंपरा चालू ठेवल्या आहेत ह्याच्या मागं हे सुद्धा एक कारण आहे. आरोग्याशी संबंधितसुद्धा कारण आहे आणि आपले सणवारसुद्धा साजरे होतात. आपल्या बाप्पांनासुद्धा हे आवडतात मोदक खूप. तर ही माझी छोटीशी माहिती मी तुम्हाला सांगितली, आज तुमच्याशी शेअर केली. तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर नक्की करा. आणि प्लीज नवीन असाल तर प्लीज मला सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन माहितीचे मी तुमच्या भेटीला नेहमी येत राहणार आहे. आता पुढचा तर हप्ता आहे तो पितृपंधरवडा येतो आहे. बाप्पा गेल्यानंतर जो पंधरवडा चालू होईल आता पितृपंधरवडा, त्याचीसुद्धा माहिती मी तुम्हाला अधूनमधून देत राहणारच आहे. तर प्लीज माझ्या चॅनलला सपोर्ट करा, मला सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला आणि माझ्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करा. Thank you. Video बघितल्याबद्दल खूप खूप thank you. धन्यवाद.